डोसा
हा
प्या.
बस ना, काम आहे. तुझा फोन कुठे आहे?
असं तिथं आत पडलेला.
हा त्याच्यामुळं.
काय आणि काय ना, काय नावाने आवाज दिला मला? काय नावाने आवाज दिला?
कोणाला सायली म्हणलं होतं.
हा, त्याच्या आधी काय बोलले ऐकू आलं ना मला.
वाऱ्याने वाऱ्याने कान फडफड करीत असते ना तुझे.
राहू दे, सायलीच बोलायचं.
बरं ऐक, बरं बाबा, मी काय म्हणतोय,
काय काम आहे वाटतं काहीतरी.
माझं नाही काय अडलं. तिकडून फोन आलता
कुठून तिकडून?
मामाचा आणि त्यांचा,
काय म्हणले?
बोलिवलंय.
मला वय
हा ना,
बरं झालं. कधी?
का काय ते म्हणले आता या, त्यांना काय काम आहे.
हा तुम्ही टाकलेलंच बसले मला आता या.
हम्म, तेच म्हणलं ना.
तुम्हाला नकोच झाले मी तसं पण, आहे का नाही?
हा ना, बघा आता तुझा गुण नाही तो तितकं उधळीस तू.
चांगलं चांगलं बोला की जरा कधीतरी.
खाय प्यायचंय जणू ती, तसं नाही टाकीत जावा.
मग चांगलं बोलत जा की जरा कधीतरी. काम असेल काहीतरी आहे ना.
काय काम नाही अरे, तिची येणार आहे तिकडे दलिंद्रे 17-12.
ते मला बोलवायचं होतं ना तिथं, सांगितलं होतं मला बोलवायचं.
हा तिचं बरं झालं असतं तिकडं बोललं असतं तर.
हा तेच म्हणलं.
हम्म, आखा टेम्पो भरून येईन आखा खानदान, आता येताना एक यायचं नाही.
आता कसं माणूस मनातलं बोल. स्वतःचं खानदान बघा पहिले, आखी टॅम्प्यावरून येईल.
काय आम्ही काय असं, अय आम्ही नाही तसं लग्नाला निघाले निघत एखाद्याच्या घरी.
स्वतःच्या खानदानातलं लय भारी आहेत ना. आता पोरीची आठवण आली, त्यांना जावायला भेटायचं होतं.
अरे बाळा त्यातलं लेकरू सुद्धा घेऊन येतोय तुझा भावन बाप. हा
बाळाला बी आणताय मग आणतीनच ना, तिला पण बघा, आत्याला बघायचं असेल तिला आणतीनच ना मग.
बघा आता नावालाच नाही.
एवढा चांगला मामा भेटलाय तुम्हाला, नशीब समजा तुमचं.
हम्म, आमचं भाग्यच लय चांगलं.
बरं मी काय म्हणते,
<laughs>
ते आपण ते एवढे सगळे लोक येतील, मग चिकन चिकन
हा टेम्पो म्हण, लोक नाही म्हणायचं, टेम्पो वरडायचंय म्हण.
जाऊ दे, काम करून घ्यायचं ना. तर चिकन नको, आपण जरा यावं मटन आणू, मटन.
असं स्टाईल मध्ये मटण आणू ना, असं ना.
हा 5-6 किलो. हा 6 किलो पुरण.
किती आणू? 5-6 फक्त.
काय करू हे बघा, थोड्याची बिर्याणी करू, थोड्याचा रस्सा करू, मग पांढरा रस्सा नसतो ना मटणात, नाही ना तांबडा रस्सा करू, आणि जरा सुक्कं थोडंफार.
हा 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 हो का भागन.
हा 6 किलो पुरण. हा पुरण पुरण 6 भागून घेऊ आपण 6 किलो.
मामाला 3 किलो, सासूला 2.5 किलो.
काय म्हणले?
हा मग हा अर्धाच किलो उरत आहे ना.
ते काय राक्षसाची अवलाद नाही एवढं खायला.
मग माझे काय आंबानी बिंबानी काय मी छाया गेले मटण आणा.
आता आहेत की तुमच्याकडे एवढे पैसे?
अरे तुझ्या घरचे माझ्या दारात येऊ येऊ ह्याच्या पुढच्या पडीवर पत्र सुद्धा टाकणं व्हाय ना माझ्याच्यानी. 8 दिवसाला 6 किलो मटण मानल्यावर नको नको झालं अरे नसतं.
8 दिवसाला येतात का? एवढ्या दिवसांनी येतात ते.
तेवढ्या दिवसाने त्याला 8 दिवस म्हणतेत.
8 दिवस नाही, महिना 2 महिने झाले असतील. बरं मी काय म्हणते आता,
ए गप, दलिंद्र लोक येते 17-12 येत.
अहो मी काय म्हणते की आता एवढीस घर आपलं, एवढी लोक यायची, पुरत नाही आपल्याला आता ते.
<laughs> बंगला बांधतो का?
हा बाई माझ्या मनातलं बोलले.
हा त्या बापाला मग असं हुंडा द्यायला सांग ना, 5-25 लाख रुपये बांधतो 10 एक लाखाचा बंगला.
हुंडा दिलेला गिळला नाही का, घशात नरड्यात घातला नाही एवढा.
अरे अंगठी सुद्धा पालिश लावून आणली होती तुझ्या बापानी, 8 दिवसात पालिश गेली 8. आओ नुसतं गोर गुमट कातड दिलं त्याला बी चल म्हणलं ना बाजरी खोडा <laughs> काय होत. <laughs> अरे काय तुम्ही धंदे लावले.
कशाला आले मग माग माग, कशाला 100 फोन, मामा तुझीच पोरगी करते मी, कशाला गेलं मग?
<laughs> मी नव्हतो माग लागला. जावय आपण काय करू, तिथलं तुकडं भरून घेऊ आणि ती नीट नाटकं करू. हा हो जमीन तर, हा जमीन तर पाहिजे होती, मग त्यात पुरीला कामाला नका लावायचं.
तुमच्या माग लागणार वे माझा बाप.
हो ती नका का शिकविनात ती चिकन बिकन मटन बिटन नाही काय का का आपल्या करंगुळे मुतला नाही तुझा बाप.
नाही माझ्या आई बापांनी कामं शिकवली मला लहानपणापासून, तर काय करू? नाही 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 ओ नीट बोला तुम्ही.
काय नीट बोला त्याला चारू मी मटन. हा
तुमच्या बापाचं बघा आधी, काय करत नाही, काम ना धंदा, बसतं तसंच.
आराम.
जायचं सकाळी सपटी लावून यायची, परत येऊन बसायचं, परत जायचं संध्याकाळी, 20ची दे 5ची दे.
अरे मी काय हे ऐकून घे, आम्ही रानात कष्ट करतो आणि त्याची पितो. हो तुझ्या बापावर नाही ना मटण खाऊ वाटलं की जावायला फोन, जावय लय दिवस झालं पोरीला बोललेलं
आता ते काय उपाशी नाही मेलेले एवढे दिवस, बस खाऊन दमलेत.
नाही मेलेलं तर मग दमलेत ना, मग ते त्यामुळेच म्हणतोय मटण खाऊन खाऊन दमलेत तर बेसन भाकर कर ना, तेवढाच आराम पडन त्यांना, पोट तरी नीट नाटक राहीन.
बाई बघा काय माणूस आहे, कधीच्या काळात मामा येईन, त्यात पण हा माणूस म्हणतोय बेसन भाकरी खायला दे.
हा
जरा जाण्याची नाही तर मनाची लाज वाटू दे.
तूच म्हणलीस ना आताच, हो रोज मटण खातेत, पडन ना जरा आराम त्यांनी तरी बेसन खाऊन.
काय जराशी जाण्याची नाही तर मनाची लाज वाटू दे.
मग हो हो एक काम कर, हो की मुग आहे तेवढे आपण दोघं काना कानात काय करू, अजून अर्धा किलो आपण हे आणू आणि मस्त चूर घालू आणि मेद शिजू घाल त्यांना.
हे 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 खायला घालू एवढ्या लांबून बाई, माझे बाप, माझे तर भाऊ आणि सगळे एवढे सगळे एवढ्या.
वराड म्हणलंय मी तुला मागाशी टेम्पो.
बरं बोलू नका, एवढं मोठं हाय माझं खानदान, तर काय करू?
हा मग
येतील ते एवढ्या लांबून.
एक काम कर ना मग त्यांना म्हणा, त्यांना काय म्हणायचं, तुमच्या कुटुंबाचा कोणता परिवार आहे
काय म्हणतात त्याला ते कसलं
का तुलाच माहित आहे का तुमचं काय निवास आहे ती, बकास निवास का काय आहे ना ती.
नाव बोलता येत नाही तर बोलता कशाला?
अरे मग त्याला त्या इतके लोक आहेत ना, त्याला तुमचा अख्खा स्पेशल तालुका तयार करा. आओ
तुम्हाला असं नाही वाटत आपण आपली मर्यादा जरा जास्तच ओलांडतोय, जरा जास्त तोंड चालवतोय?
मर्यादा कोणी ओलांडली ती त्यांना जाऊन विचार. टेम्पो भर माणसं असतील का कुठं घरात?
आता हाय ते म्हणतो तर काय कर येतील ना हो.
आणि तू आम्हाला मर्यादा सांगायला लागली.
हे बघा मला काय माहित नाही, मटण आणा 6 किलो, ठीक आहे 5 किलो आणा बाबा, नको 6 तर 5 तरी आणा.
ए उठ तिथून. पावशेर सुद्धा एक बुटकी सुद्धा आणणार नाही मी वास घ्यायला कराय तुझ्या त्या बापाला. हा हा कळलं का?
असं ना, ठीक आहे.
हा हा.
आता तुमचे नातेवाईक त्यांची पण जिरवते चांगली, मग आणू दे मटण.
ए, मी खंबीर, मी खंबीर आहे, मी खंबीर. माझं मला सगळं करायला येतं.
सगळं करायला येतं ना? हा ना, येऊन दे तुमचा भाऊ येऊन देत, बहीण येऊन देत, मग त्यांचा सगळा पाहुणचार करते चांगलं.
करून घालीन. हा त्या लुबड्या कुत्रे वाचून नाही नडलं.
आ काय म्हणले?
हम्म. लुबरी कुत्री.
मी काय पण फेकून मारी ना.
<laughs> हान, हान.
आ? हा मारणच.
तुझा बाप यायच्या आधी तोंड सुजून ठेवीन आणि बाप म्हणला पाहिजे जावई पोरीला काय खायला घालता गाड्या लय सुधारली.
मी कधी म्हणलं मारते बिरते?
हा
मी नाही मारणार. माझ्या आई बापांनी शिकवलं नाही मला तसलं, आणि असलं घाणेरडं बोलायला पण नाही शिकवलं.
हा. आम्हाला शिकवलंय बाबा.
हा म्हणूनच बोलता, म्हणूनच गिरणीचा पट्टा चालू असतो बघन तेव्हा.
हा शिकवलंय आम्हाला. उठ. ते काय काय असं ना, उठा.
पण मी काय म्हणते,
काय नाही नाही म्हणलं ना एकदा.
4 किलो तरी 5 नाही 4,
तुला सांगितलं एक बुटकी सुद्धा आणणार नाही वास घ्यायला.
बरं 2 किलो जाऊ दे, बरं चिकन आणू.
बुटकी कळते की एक बुटकी चिकन तर बकऱ्यापेक्षा महाग झाली.
नाही नाही कोण म्हणलं चिकन स्वस्त आहे, चिकन आणा.
हा. नाही म्हणजे नाही. 7 बारा पाया पड माझ्या. 7 किलो आणतो. हा मग मग काय केटूर आडलंय तावा.
अडलंय काय माझं सोत पोर पाया पडून
उठ इथून
आणा चांगलं.
ना. 7 बाऱ्या. हा होऊ दे मग राहू दे.
दुसरं काय ह्याच हे सोडून हे पा
काय खेटरा सकट पाया पड तर
बाई लाज नाही वाटत ना माणसाला.
तुला सांगतो एवढीच बार आणतो मी, एवढीच बार.
ठीक आहे तुम्ही तू हा हा
परत का तुझा बाप त्यो त्यो.
बाप बोलायचं नाही, मामा म्हणता ना, मामा म्हणा, बाप बी बोलायचं नाही.
बरं इथून पुढं का माझा मामा तुझा बाप ती आपली बारीक ढेरी घेऊन आमच्या दारात आला.
कष्टाची ढेरी आहे, ह्याचं त्याचं खाऊन नाही केलेली, दारू ढोसून नाही केली 2 वेळा तुमच्या बापासारखी.
हा. लय लय कष्ट केलं म्हणून ढेरी मोठी झाली ना, अशा हात पाय वाळून गेल्यासारखं झालं.
आता ते होतं त्यांचं बसून काम, खाऊन बसलं खाऊन बसलं की वाढती बाबा माणसाची ढेरी. त्यांच्या ढेरीवर जाऊ नका, कष्टाची त्यांची कष्टाची.
नाही तिथेच कष्ट केलं ना टेम्पो भर
हा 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 तुम्ही ग बसा.
बारदाना साचून ठेवला. मटण आणू नको नको.
हा हा मटन. हा
तुझ्या बहिणी किती राहिल्यात लग्नाच्या? किती राहिल्या?
का तुम्हाला करून घ्यायची एखादी?
हा नाही रे पाहुणा होता ते आपलं सोन्या नाही बाई.
छी ते बेवड
काय झालं आता त्याला बेवड्याला?
त्याला ते थोबड बघितलं कधी?
हा. काय झालं आता? तुझी बहीण तर 7-12 गाण्या संग पळून गेली, काय मला काय माहित नाही तवा.
आता ते काढायची गरज आहे? गरज आहे का?
मटण आणायला चाललोय, जाऊ का नको मग?
गरज आहे. हा हा, मटन. मटणासाठी गप बसले नाही तर तुम्हाला सांगितलं असतं आज.
येतच काय तुम्हाला? हा बाक मग.
हा, ठेवलंय खाली.
हा.
जा की आता.
इथं दारात राहून दे, तुझा बापा आला की स्वागताला लागत बघ ही.
बाप म्हणू नका तुम्हाला तर. बाप म्हणू नका.
मामा मामा.
हा, जा, लवकर यायचं आणि.
कदम निघत नाही काय त्यांना?
7 किलो आणा.
एक काम करतो ना,
आता ना हा ठीक आहे, आणा.
तूच ये घेऊन काय आणायची ते जा.
किती? 4 किती 5 म्हणताय का? 5 आणा.
हा, जरा सुधरा कमून एखाद्याचं घर घालिता.
किती मानताय?
10 किलो.
हा बाई, बरं झालं.
वासाला बोटके आणले तर माझं नाव बदलून ठेव.
काय?
काय नाही.
लवकर या, तुम्हाला नीट सांगते मी.
हा.
कुठं नशिबाला भेटलाय माणूस काय माहिती माझ्या. किती किलो आणतोय काय माहिती. थोडं बोलून पण हीच गत आहे.